आरक्षण, हा.
सेवालाल महाराज की जय। आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं। जय सेवालाल। महाराज की जय। खड़ा है अब बाजार में, सबकी सरकार की मांगी खैर। बंजारा समाज खड़ा है बाजार में, एक सरकार की मांगी है खैर, किसी दोस्ती नहीं, किसी नहीं वैर। सांगायचं एवढंच तात्पर्य आहे, बंजारा समाज आता जागृत झालेला आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आज 5 लाखाहून लोक जास्त आहेत। आज हे नांदेड जिल्हा जाम करून सोडलेला आमचा समाज। आमच्या समाजाचा आज जो ब्रेन आहे ना, तो पूर्वीसारखा आता जागृत झालेला आहे। आता समाज आमचा कुठेही कमी पडणार नाही। अभी तो ये झांकी है, अभी तो बंबई और दिल्ली बाकी है हमारी। अभी हमारा समाज रुकने वाला नहीं, कोई झुकने वाला नहीं। हमारी मांग, हमारी मांग अभी हम सच करके बताएंगे, ये हमारी मांग है। आणि आमचा समाज एवढ्यावर थांबणार नाही, कोयते घेऊन आता कारखान्याला जाणार नाही समाज आमचा। कारखाने बंद पडू द्या आणि इथून पुढं जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मिटिंगा होतील आमच्या समाजाचे आणि आमचा समाज पुढली रणनीती आखणार आहे। समाज आता थांबणार नाही। आणि मार भाईयो, समाज आपलो थांबेवाळो कोनी, आपलो तातो लोई जाग पडोच। ये रंग कारखानो फिरखानो पाणी जाय तो तेल घालून नाक दो। ये रंग कोयता लेन कोई जायेर छे, मुंबई तयारी करा, जिल्हा जिल्हा माई आपण बेसा आणि समिती तयार करा। झेंडा है तर साबित धोळे झेंडा है तर सारी समाज महाराष्ट्रेरो आवगोच आणि आजी आव जावा। जय सेवालाल।
इथं काटा पिनल्यासारखं आहे.
वादळ आहे नांदेड जिल्ह्यामध्ये। आदरणीय आमचे आमदार तुषारजी राठोड साहेबाच्या नेतृत्वाखाली हा अख्खा नांदेड जिल्ह्यातून बाहेरून आलेले सगळे बाहेरचे फक्त प्रमुख लोक आहेत, अख्खा नांदेड जिल्ह्याचे हे लोक आहेत आमचे बंजारा समाज। हा बंजारा समाज आता थांबणार नाही। आमचा बंजारा समाज आरक्षण घेतल्याशिवाय, एसटी आरक्षण घेतल्याशिवाय आता कुठेही थांबणार नाही। हे आमचं समाजाचा आदरणीय तुषारजी राठोड साहेबाच्या नेतृत्वाखाली अख्खा महाराष्ट्रातला समाज बाबूसिंग महाराजाच्या नेतृत्वाखाली अख्खा महाराष्ट्र आता पेटून उठलेला आहे।